ओम कम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस 17वा. सहाय्य झाली श्री अन्नपूर्णा. थोरल्या स्वामी महाराजांच्या 1906 सालच्या बडवाई खेडीघाट येथील चातुर्मास्य काळात एका भक्तानी महाराजांच्या चरणी आंबे अर्पण केले. सायंकाळचं प्रवचन संपल्यावर श्री स्वामी महाराजांचे लक्ष त्या आंब्यांकडे गेलं. त्यांनी आजूबाजूला पाहिलं आणि हाक मारली, रामभाऊ जरा इकडे येता का? आज्ञा महाराज म्हणत श्री रामभाऊ बापट हात जोडून श्री स्वामी महाराजांपुढे उभे राहिले. हे समोरचे आंबे प्रसाद म्हणून वाटा, प्रत्येकाला किमान एक आंबा द्या. श्री स्वामी महाराज म्हणाले. देतो महाराज म्हणून रामभाऊंनी एका टोपलीत श्री स्वामींसमोरचे सर्व आंबे जमा केले आणि आता प्रसाद वाटायला सुरुवात केली. त्यांच्या मनात आलं, श्री स्वामी महाराजांसमोर बसलेल्या या सगळ्या मंडळींना टोपल्यातले हे थोडेसे आंबे पुरणार तरी कसे? थोड्या आंब्यांचं वाटप कसं करणार? त्यांनी श्री स्वामी महाराजांकडे हळूच पाहिलं. श्री स्वामी महाराजांच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य होतं. सर्वांना आंब्याचं वाटप झालं. टोपलीत आता फक्त एक आंबा उरला. श्री स्वामी महाराज हसत हसत म्हणाले, रामभाऊ तो आंबा तुमच्यासाठी, तुम्ही प्रसाद म्हणून घ्या. भरल्या डोळ्यांनी रामभाऊंनी तो आंबा घेतला आणि श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. झप झप आपल्या कुटीकडे जाणाऱ्या श्री स्वामी महाराजांच्या पाठमोऱ्या शरीराकडे ते पाहतच राहिले. देवांचं प्रभावी तीर्थ. श्री विष्णू पेडणेकर थरथर कापत श्री स्वामी महाराजांच्या समोर माणगावी उभा होता. त्याला दरदरून घाम फुटला होता. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हता. त्याला पाहून श्री स्वामी महाराज म्हणाले, अरे विष्णू, झालं तरी काय? महाराज महाराज, साप चावला, तो कसं बसं म्हणाला. श्री महाराजांनी दत्तप्रभूंची प्रार्थना करून त्याला देवांचं तीर्थ दिलं. हळूहळू सापाचं विष उतरून विष्णू खडखडीत बरा झाला. त्यांनी भरल्या डोळ्यांनी श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. रेवामय्या धन्य झाली. लेखन करत असताना थोरल्या स्वामी महाराजांचं चरणतीर्थ घेऊन एक गृहस्थ त्वचा रोगातून मुक्त झाला. त्याच रात्री स्वप्नातून एका चांडाळणीने श्री स्वामी महाराजांना स्पर्श केला आणि श्री स्वामी महाराजांच्या सर्वांगावर फोड आले. खुद्द गंगेनी स्वप्नदृष्टांत देऊन श्री स्वामी महाराजांना 3 दिवस नर्मदेत स्नान करा, तुमची व्याधी पूर्ण बरी होईल असं सांगितलं.
गंगामातेच्या आदेशानुसार श्री स्वामी महाराज नेमावरला गेले. तिथे नर्मदेचं दर्शन घेऊन तिच्या पाण्यात 3 दिवस स्नान केलं. त्यांचा स्फोटक विकार पूर्ण बरा झाला. तेथेच श्री स्वामी महाराजांनी श्री नर्मदा लहरी या स्तोत्राची रचना केली आणि त्यांनी पुढे उज्जैनीला प्रस्थान केलं. आपण माझ्या तीरावर येऊन मला धन्य करावं असा स्वप्न दृष्टांत नर्मदा मातेने फार पूर्वीच श्री स्वामी महाराजांना दिला होता. तो श्री स्वामी महाराजांना स्फोटक विकार झाल्यामुळे पूर्ण झाला. नर्मदा मैया मनस्वी सुखावली. परमभक्तांच्या भेटीसाठी भगवंतच तसंच पुण्यसलिला लोकमाताही म्हणजे नद्याही आतुर असतात. हेच परमभाग्याचं नाही का? देव कोण आहे, स्मार्त की भागवत? थोरले स्वामी महाराज नरसोबाच्या वाडीस असताना एकदा भागवत एकादशीच्या दिवशीच गुरुद्वादशी आली. श्री स्वामी महाराज नेहमी भागवत एकादशी करीत असत. आता उपास करायचा का गुरुद्वादशीचा प्रसाद घ्यायचा हा प्रश्न श्री स्वामी महाराजांपुढे उभा राहिला. श्री स्वामी महाराज विचारमग्न असताना त्यांच्या कानाशी आवाज आला, श्री स्वामी महाराज, मी कोण आहे? स्मार्त आहे की भागवत? दत्तप्रभू, दोन्ही आपलीच रूपं आहेत. श्री महाराज पटकन म्हणाले, झालं तर आपण कोणतीही एकादशी करा. श्री स्वामी महाराजांनी निशंकपणे श्री गुरुद्वादशीचा प्रसाद ग्रहण केला. स्थान महात्म्य नीट जाणलं पाहिजे. नरसोबाच्या वाडीला कुरुंदवाड संस्थानचे राजे श्री बाळासाहेब पटवर्धन थोरल्या स्वामी महाराजांच्या पुढे हात जोडून उभे होते. श्री स्वामी महाराज किंचित हसले आणि म्हणाले, बाळासाहेब, काय पाहिजे? महाराज, आपल्या आशीर्वादानं सारं काही क्षेम कुशल आहे. तरी पण महाराज, आमच्या सुनबाईला पुत्ररत्नाचा लाभ व्हावा. होईल होईल, आपण वाडीमध्ये नारायण नागबळी हा विधी करावा. अवश्य करतो महाराज, असं म्हणून श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार करून राजे मार्गस्थ झाले. पुढे श्री बाळासाहेबांनी नारायण नागबळी हा विधी कुरुंदवाडच्या घाटावर केला. सुनेला अपत्य झाले, पण ती मुलगी झाली. नरसोबावाडी आणि कुरुंदवाड या दोन्ही क्षेत्रांचे वेगवेगळं महत्त्व आहे. हा विधी वाडीतच करावा लागतो असं श्री स्वामी महाराजांनी बाळासाहेबांच्या नवजात नातीला आशीर्वाद देताना आवर्जून सांगितलं. श्री गुरुदेव दत्त.